श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदाची दिवाळी जवळ आलेली आहे आणि यंदाची दिवाळी चालू होत आहे 17 ऑक्टोबर 2025 रोजी. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे वसुबारस. वसुबारस म्हणजे वसु आणि बारस या शब्दांनी मिळून बनलेला दिवाळीचा पहिला सण, ज्याला गोवत्स द्वादशी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी गायीची वासरासोबत पूजा करून कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी पूजा केली जाते. हा सण आश्विन महिन्यातील वद्य पक्षाच्या द्वादशी तिथीला साजरा करतो. या दिवशी लक्ष्मीचे आवाहन केले जाते आणि धनसमृद्धीसाठी गाई वासरांची पूजा केली जाते. गायींना गोमाता मानून त्यांचा आदर केला जातो आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. गाईला आणि वासरांना त्या दिवशी उडदाचे वडे, भात, गोडाधोडाचे पदार्थ नैवेद्य म्हणून दिले जातात. त्यांची हळद कुंकू वाहून, फुले, हार वाहून पूजा केली जाते. आणि ह्या गोवत्स द्वादशीचा दिवस म्हणजेच वसुबारसाचा दिवस म्हणजे दिवाळी सणाची सुरुवात असे मानला जातो. घरोदारी पहिला दिवा या वसुबारसा दिवशी लावला जातो. अशा प्रकारे यावर्षीचे हे वसुबारस 17 ऑक्टोबर 2025 रोजी आलेले आहे. दुसरा दिवस दिवाळीचा म्हणजे धनत्रयोदशी आणि तो आलेला आहे 18 ऑक्टोबर 2025 रोजी. 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी साजरी केली जाणार आहे, म्हणजेच धनतेरस. धनत्रयोदशी हा दिवाळीच्या 5 दिवसांपैकी महत्त्वाचा सण आहे. हा सण आश्विन महिन्याच्या कृष्ण त्रयोदशीला साजरा केला जातो आणि यात धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते, जी आरोग्याची देवता मानली जाते. आणि या दिवशी लोक धनसंपत्ती, सुख समृद्धीसाठी लक्ष्मी मातेचीही पूजा करतात आणि नवीन वस्तू, सोने, चांदी खरेदी करतात. धनत्रयोदशी हा वैद्य धन्वंतरीचा जन्मदिवस मानला जातो, म्हणून या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते आणि आरोग्याची प्रार्थना केली जाते. धनत्रयोदशीला सोने, चांदी किंवा इतर नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे धनेसुद्धा खरेदी करतात. दिवाळीचा तिसरा दिवस आहे 20 ऑक्टोबर 2025 आणि या दिवशी साजरे केले जाणार आहे नरक चतुर्दशी. हा दिवस दिवाळीतील छोटी दिवाळी म्हणून साजरा केला जाणारा सण असून अश्विन कृष्ण चतुर्दशी तिथीला येतो. या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे, जे नरकासूर नावाच्या राक्षसाच्या वधानंतर श्रीकृष्णाने दिलेल्या वरानुसार नरकात जाण्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी केले जाते. या दिवशी अंधार, दुःख, अज्ञान यावर ज्ञानाचा विजय साजरा केला जातो. नरकासुराचा वध. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला, म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हणतात.
नरकासुराने मरण्यापूर्वी श्रीकृष्णाकडे वर मागितला की या दिवशी पहाटे स्नान करणाऱ्याला नरकाची पीडा होणार नाही. त्यामुळे या दिवशी अभ्यंग स्नान करून जीवनातील वाईट गोष्टींचा नाश करण्याची आणि आत्म्याला प्रकाशित करण्याची भावना असते. तसेच या दिवशी अलक्ष्मीचे मर्दन केले जाते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते असे सुद्धा मानले जाते. दिवाळीचा पुढचा आणि महत्त्वाचा दिवस आहे 21 ऑक्टोबर 2025 रोजी, तो म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन केले जाते ते कशासाठी केले जाते हे आपल्याला वेगळे सांगायला नको. हा एक महत्त्वाचा सण आहे ज्यामुळे घरात सुख, समृद्धी, धनसंपत्तीची देवता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या पूजेत अष्टदल कमल किंवा स्वस्तिकवर लक्ष्मीची स्थापना केली जाते आणि तिला धने, गूळ, साळीच्या लाह्या, बत्तासे यांचा नैवेद्य दाखवला जातो. संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्याची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करून तिची कृपा मिळवण्यासाठी लक्ष्मीपूजन केले जाते. तसेच आर्थिक स्थिरता आणि वैयक्तिक व व्यावसायिक कामामध्ये यश मिळण्यासाठी महालक्ष्मीची घरोघरी पूजामध्ये तसेच विविध व्यवसायामध्ये, दुकानामध्ये, इतर ठिकाणी कामाच्या जागी लक्ष्मीपूजन हे केलेच जाते. त्याच्यामुळे लक्ष्मीदेवी आपल्यावरती प्रसन्न व्हावी आणि आपल्यावर धनप्राप्ती व्हावी, समृद्धी यावी असा त्याचा मुख्य उद्देश असतो आणि दिवाळी फराळसुद्धा नैवेद्य दाखवला जातो. पुढचा महत्त्वाचा दिवस म्हणजेच बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा. 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी पाडवा साजरा केला जाणार आहे. दिवाळी पाडवा किंवा बलिप्रतिपदा हा दिवाळीचा तिसरा दिवस कार्तिक शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो आणि यावर्षी विक्रम संवत वर्षाची सुरुवात म्हणून ओळखला जातो. या दिवशी पत्नी पतीचे औक्षण करते आणि व्यापारी लोक नव्या वर्षाची सुरुवात करतात. पौराणिकदृष्ट्या भगवान विष्णूच्या वामन अवताराने बळीराजाला पाताळात गाडल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी दैत्य राजा बळी पृथ्वीवर परत येतो असे मानले जाते आणि तो समृद्धीचा आशीर्वाद देतो. पती पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी त्याचे औक्षण करते. लक्ष्मीने भगवान श्रीहरी विष्णूंना ओवाळल्याने ही प्रथा सुरू झाली असे मानले जाते. व्यापारी लोक या दिवसाला नवीन वर्षाचा प्रारंभ दिवस मानतात आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी नव्या वह्यांचे पूजन करतात. पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो, जो आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या खूपच शुभ मानला जातो. पुढचा महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणजे सहावा दिवस 23 ऑक्टोबर 2025 आणि तो म्हणजे आपला आवडता दिवस भाऊबीज. भाऊबीज हा दिवाळीनंतर येणारा सण असून या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीला भेट देऊन तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. भाऊ बहिणीमधील प्रेमळ नात्याचा हा दिवस आहे आणि त्या प्रेमळ नात्याचे हे प्रतीक आहे. तर अशा प्रकारे यावर्षीचे दिवाळीचे सगळे दिवस आपण दणक्यात साजरे करूया. चला तर मग शुभ दीपावली, हॅपी दिवाळी. चला बाय.